नमस्कार. इंदूकडे देण्यात आलेल्या दिग्रसकरांच्या गादीचा मान इंदूने आता नाकारत थेट व्यंकू महाराजांच्या हातात दिलेला असतो. व्यंकू महाराजांकडे हात दाखवत इंदू म्हणत असते, जोपर्यंत व्यंकू महाराज आहेत तोपर्यंत दिग्रसकरांची गादी तेच चालवणार. त्यांच्या हयात असताना या गादीवर कोणीच दावा करू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, इंद्रायणी काय बोलतेस तू हे? तुझं तुला तरी कळतंय का? आणि अशातच आता इंदू बोलू लागते, मोठ्या बाई असा आवाज चढवल्याने तुमचं कोणी ऐकून घेणार नाहीये, तर मृदुळपणे बोला तर चार लोक ऐकतील तरी. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, आई इंदूला असं म्हणायचं आहे की या गादीवर कोणीही हक्क सांगू नका, कारण काका काकाच चालवणार ही गादी. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाईंना खूपच चीड येते आणि त्यांनी आता अधोक्षजला हाताला धरत तिथून बाजूला केलेलं असतं. आणि मोठ्या बाई अधोक्षजला म्हणत असतात, तुझ्या बायकोला काही कळतं की नाही? किती विचारपूर्वक ही गादी मी तुला किंवा तिच्या हातात देण्याचा विचार केला होता, पण शेवटी तुझ्या बायकोने माती खाल्ली. काय अर्थ आहे सांग ना? मी काही बोलले आणि तो शब्द हिने कधीच झेलला नाही, असं कधी झालंय का? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई काहीही बोलू नकोस, इंदूने आजपर्यंत तुझा कधीच अपमान केलेला नाहीये. इंदू प्रत्येक वेळेला तुझा मानच ठेवत असते, पण म्हणतात ना, तुलाच इंदूचा मानपान हा महत्त्वाचा वाटत नाही. आणि आज इंदूने जे काही केलं आहे ना ते मला वाटत नाही काही चुकीचं आहे. त्यामुळे तू इंदूच्या विरोधात जाणं सोडून दे आणि त्यापेक्षा इंदूला सपोर्ट कर तू. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट इंदूला अधोक्षज फायनली म्हणत असतो, हे बघ इंदू, तू काहीही कर पण आई तुला कधीच सपोर्ट करणार नाही, कारण तिला कळतच नाहीये ती काय करते. आणि अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, काका तुझ्या लक्षात तर आलंच असेल की आता या गादीवर फक्त आणि फक्त तुझा अधिकार आहे आणि ही गादी उत्तमरित्या तूच चालवू शकतो. असं म्हटल्यावर आता व्यंकू महाराज बोलू लागतात, अधोक्षज अरे तुझं मन मोठं, तुझ्या बायकोचं मन मोठं, म्हणून तुम्ही एवढं सगळं बोलताय, पण काही लोकांना तर ही गादी मी चालवलेली वाटते ना. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, काका एखाद्या व्यक्तीचं जर बोलणं असेल तर आपण त्याला इग्नोर करायचं, बाकी सगळे तर तुझ्याच बाजूने आहेत ना, अख्खी विटूची वाडी तुझ्या बाजूने आहे, मग तुला कशाला त्यांचा विचार करायला हवा.
आणि अशातच आता सगळ्यांनी मिळून एकच नाव आणि त्याचा जय जयकार केलेला असतो, तो म्हणजे व्यंकू महाराज. व्यंकू महाराजच या गादीचे जनक आहेत, व्यंकू महाराजच या गादीचे मान आहेत, असं तसं म्हणत पुन्हा त्या गादीवर व्यंकू महाराजांनाच बसवण्यात आलेलं असतं. हे सगळं पाहून आता मोठ्या बाईंच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, या इंदूने जे काही केलंय ना आज, याचा तिला जाब विचारणारच आहे मी आणि चांगली शिक्षा देखील करणार आहे. अशातच आपण पाहतोय थोडा वेळ गेलेला असतो आणि थोड्या वेळानंतर आता इंदू किचनमध्ये असताना मोठ्या बाई तिथे आलेल्या असतात. त्यावर इंदू मोठ्या बाईंना पाहते आणि लगेचच आता ती बोलू लागते, मोठ्या बाई मला माहिती आहे तुम्ही रागावलात ना माझ्यावर. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुला काय वाटलं तुझी आरती करेन का मी? त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई अहो तुम्ही समजून घ्या, तुम्हाला काय हवं होतं? या गादीचा मान आपल्याच घरातील एका व्यक्तीकडे म्हणजेच दिग्रसकराकडे हवा. मग ती मी असेन का, अधोक्षज असेन का, त्या व्यतिरिक्त व्यंकू महाराज का असेना, पण ते सुद्धा आपल्या घरातील दिग्रसकरच आहेत ना, आणि तेही वरिष्ठ. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू वर तोंड करून माझ्याशी बोलू नकोस, एक तर माझं डोकं सटकवलंयस तू, का असं वागलीस तू? तुझ्याकडे दिला होता ना मी आपल्या या गादीचा मान, मग मला न विचारता हा तू मान व्यंकू भाऊजींकडे कसा काय दिलास? त्यावर आता इंदू म्हणत असते, मला वाटलं तुम्ही खुश व्हाल, तुम्ही मला बक्षीस द्याल, पण कसलं काय, तुम्हाला तर चीड आली आहे, तुम्हाला तर राग आला आहे, का तर व्यंकू महाराजांना या घराण्याची गादी मिळाली म्हणून. अहो पण जरा विचार करा ना, त्यांच्याशिवाय या घराण्याची गादी उत्तमरित्या कोण चालवू शकतं? तुम्ही तर कदापि नाही. माझा विचार तुम्ही केला होतात, कारण मी या क्षेत्राशी निगडीत आहे आणि मी व्यंकू महाराजांचे शिष्य आहे. तुमचा माझ्यावर नाही पण त्यांच्यावर विश्वास आहे की व्यंकू महाराजांनी घडवलेले शिष्या ही त्याच दर्जाची असणार आहे. त्यामुळेच तर तुम्ही तो मान माझ्याकडे देत होतात ना. मग जो मान तुम्ही माझ्याकडे देत होतात त्या शिष्याच्या गुरुला तुम्ही कसं काय नाकारता? हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, जास्त फटफट करू नकोस तू, तू आज माझं डोकं फिरवलंयस. आणि तेवढ्यात मागून आलेला अधोक्षज म्हणत असतो, आई काय चाललंय तुझं? माझ्या बायकोला सतत चिडचिड रागात बोलू नकोस ग.
किती करते ती या घरासाठी. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अरे वा अधोक्षज, म्हणजे इतकी वर्ष या घरासाठी मी काय काय केलं याबाबत तुला काडी मात्र माहिती नाही. आणि काल परवा लग्न झालेल्या तुझ्या बायकोने आतापर्यंत काय काय केलंय आणि पुढेही काय काय करते याचं खूप मोठं गौडबंगाल करतोयस तू. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई काय पण काय बोलतेस तू, मी जे काही बोलायचं आहे ते सहजच बोलून गेलो आहे, अशा पद्धतीने नाराज होऊ नकोस तू. त्यावर लगेचच आपण पाहतोय मोठ्या बाईंनी आता अधोक्षजचे बोलणं टाळलेलं असतं आणि त्या किचनमधून बाहेर पडतात. इंदू लगेचच म्हणत असते, अधोक्षज वाईट वाटून घेऊ नकोस, या वेळेला मोठ्या बाईंची मनस्थिती बरोबर नाहीये. त्यावर इंदूला अधोक्षज म्हणत असतो, इंदू मला चांगलं माहिती आहे आईला थोडा राग आला असेल, पण थोड्या वेळाने का होईना ती माझ्याशी बोलायला येणारच आणि मग मी तिची चांगली पाय धरून माफी मागेन. जर मी तिचं मन दुखावलं असेल तर माफ कर आणि मला विश्वास आहे आई नक्कीच मला माफ करेल आणि पुन्हा पहिल्यासारखं आपलं नातं होईल. अशातच आपण पाहतोय आता इंदूला असं म्हटल्यावर लगेचच इंदू म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोस तू अधोक्षज, मला देखील असंच काहीसं घडलेलं हवंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इंदूने आज जे काही केलं आहे ते खरंच योग्य आहे का, का या विरोधात तुम्हाला वेगळं काही वाटतंय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.